नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका अभिनेत्रीची प्रकृती चिंताजनक आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. छोट्या पडद्यावरील कलाकारांना मालिकासाठी सलग 10 ते 12 तासहून अधिक वेळ शूटिंग करावं लागत असतं. त्यात कार्यक्रम एपिसोडचे शूट असताना त्यांना खूप कसरत करावी लागत आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकरची प्रकृती बिघडल्याची माहिती समोर आली आहे. ज्ञानदाने हाताला सलाईन लावलेला एक फोटो चाहत्याबरोबर शेअर केला आहे. ही फोटो पाहून अभिनेत्रीच्या चेहऱ्यावरून तिची प्रकृती बरी नसल्याचं दिसत आहे. तर तिने या फोटोसोबतच एक पोस्ट शेअर केली आहे. मालिकेने 200 एपिसोड पूर्ण झाले, सेलिब्रेशनमध्ये ज्ञानदा कुठे आहे? तुमची अपू काव्या म्हणजेच ज्ञानदा सध्या थोडा आराम करते. गेले काही दिवस व्हायरल ताप झाला होता. मी लवकरच परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हा सर्वांचं मनोरंजन करायला येत आहे. तुमचं प्रेम, आशीर्वाद माझ्याबरोबर आणि माझ्या सगळ्या प्रोजेक्टवर कायम असू द्या, अशी भावूक पोस्ट तिने शेअर केली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी अपू लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.